जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या काही विविध अपडेट सध्या बघा येत आहे. बघा, शिक्षक भरती संदर्भात ज्या समुपदेशन असेल, मग ह्या ठिकाणी बघा नियुक्ती संदर्भात असेल, तर वेगवेगळ्या ज्या काही जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे, तर त्या संदर्भात प्रक्रिया होताना आपल्याला दिसून आहे. जवळपास जिल्हा परिषदची काही प्रक्रिया आहे तर ती बघा फास्ट गतीने होताना दिसत आहे. तसंच बघा कालच्या दिवसाला जे महत्त्वाचं या ठिकाणी जे बी एम सी आहे, मुंबई महानगरपालिका, तर त्या ठिकाणी जे जवळपास बघा सातशे प्लस उमेदवारांचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तर जवळपास जे उमेदवार होते तर त्यांचं त्या ठिकाणी शिक्षक भरती समुपदेशन संदर्भात बघा आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला आहे आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर समुपदेशन होऊन त्या ज्या नवनियुक्त जे उमेदवार सध्या शिफारस पात्र आहे तर त्यांना बघा नियुक्ती संदर्भात पुढील ज्या प्रक्रिया आहे तर त्या योग्य वेळेला बघा त्यांना त्या ठिकाणी मिळू शकतात. तर सध्या पाठपुरावा स्वतः ते करताना दिसत आहे. तसंच बघा ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या जवळपास बघा जिल्हा परिषद रत्नागिरी असेल, हिंगोली असेल, त्यानंतर ज्या जिल्हा परिषदच्या सध्या समुपदेशनाच्या डेट सध्या जाहीर झाल्या आहे तर अशा ठिकाणी सध्या समुपदेशन होऊन त्यांना नियुक्ती देखील मिळालेली आहे. तसंच बघा त्याच्या अगोदर जे काही कंत्राटी शिक्षक होते तर कंत्राटी शिक्षकांना बघा आता सध्या नवनियुक्त शिक्षक त्या ठिकाणी आल्यामुळे कंत्राटी शिक्षकांना सध्या बघा त्या ठिकाणी त्यांचा जे काही कार्यकाल होता तर तो कार्यकाल या ठिकाणी स्टॉप होताना दिसत आहे. कारण आपल्याला माहिती होतं की जोपर्यंत नवनियुक्त शिक्षक सध्या शाळेवर रुजू होत नाही तोपर्यंत कंत्राटी जे काही शिक्षक होते, रिटायर शिक्षक जे भरलेले होते, तर त्यांचा सध्या कार्यकाल समाप्त करण्यात आला आहे. तसंच बघा या ठिकाणी हे एक महत्त्वाचं पत्र आहे, हे जिल्हा परिषद सांगली संदर्भात आहे. तर हे पत्र पाच म्हणजे जे काही वीस पाच दोन हजार चोवीसला सध्या निर्गमित करण्यात आलं होतं. मग ह्याच्यामध्ये जे जे प्राथमिक जे काही जिल्हा परिषद सांगली आहे तर त्या संदर्भात जे आधीचे बघा ह्या ठिकाणी जवळपास मराठी माध्यमचे एकशे ऐंशी, कन्नड माध्यम सहासष्ट, उर्दू माध्यम तीन, एकूण बघा दोनशे एकोणपन्नास सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी शिक्षक म्हणून या ठिकाणी बघा तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यानंतर बघा त्यांची जी काही नियुक्ती आहे ह्या ठिकाणी संबंधित कंत्राटी नियुक्ती आदेशातील जवळपास सेवानिवृत्त शिक्षकांपैकी अद्याप कार्यरत असणाऱ्या सेवानिवृत्त कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी तीस चार दोन हजार चोवीस अखेर समाप्त करण्यात येत आहे. आणि ह्या ठिकाणी बघा पुनर्नियुक्तीबाबत शासनाने निर्देशानुसार पुनश्च स्वतंत्रपणे आदेशित करण्यात येईल अशा संदर्भात या ठिकाणी सध्या हे पत्र इश्यू करण्यात आले आहे. म्हणजे जे कंत्राटी शिक्षक होते दोनशे या ठिकाणी जवळपास एकोणपन्नास हे जिल्हा परिषद जी सांगली आहे तर त्या संदर्भात होतं आणि सांगली जिल्हा परिषदमध्ये सध्या बघा नवनियुक्त शिक्षक सध्या रुजू हे झालेले आहे. तर ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या हे अशा प्रकारचे काही सेवानिवृत्त शिक्षक सध्या रुजू झाले असेल तर अशा सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांच्या ठिकाणी जे नवनियुक्त शिक्षक सध्या बघा नियुक्त होऊन सध्या गेलेले आहे तर त्यांना त्या ठिकाणी पदस्थापना मिळताच हे जे सेवानिवृत्त असेल तर त्यांना या ठिकाणी त्यांची सेवाही समाप्त करण्यात येणार आहे. तसंच बघा आपल्या सर्वांना जो काही प्रश्न पडला आहे का पुढील ज्या काही याद्या असेल म्हणजे त्याच्यामध्ये converted Round असेल आणि जो विथ इंटरव्ह्यूचा राऊंड असेल तर त्या संदर्भात नेमकी काय अपडेट आहे तर आपल्याला माहिती आहे की कालच्या दिवसाला एक महत्त्वाची बघा जी सध्या मीटिंग झाली होती तर त्या मीटिंगमध्ये आपण बघा आधी देखील तुम्हाला सांगितलं होतं की जी काही एक महत्त्वाची मंत्रालयीन जी बैठक आहे तर ती मंत्रालयीन बैठक जे श आयुक्त स्तरावरले जे अधिकारी आहे आणि मंत्रालयीन जे अधिकारी वर्ग असेल प्लस जे शिक्षण मोह जे काही मंत्री आहे आपले माननीय केसरकर साहेब, तर त्यांच्या अंतर्गत महत्त्वाची सध्या एक बैठक होणार होती आणि ती बैठक कालच्या दिवसाला बघा संध्याकाळपर्यंत बघा झालेली आहे. तर त्या संदर्भात ज्या सध्या महत्त्वाचं या ठिकाणी तुम्हाला त्या बैठकीमध्ये नेमकं काय शिक्षक भरती संदर्भात या ठिकाणी सध्या चर्चा झाली, तर त्या ठिकाणी बघा एक माहिती अशी मिळते की ज्या शिक्षक भरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की converted राऊंड होता आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होता. कारण बरेच सोशल मीडियावरती converted राऊंड पहिले लागणार किंवा मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड पहिले लागणार किंवा मग या ठिकाणी बघा विथ इंटरव्ह्यूचा पहिले लागणार किंवा मग कन्व्हर्टेडचा पहिले पहिले लागणार, अशा संदर्भात बघा वेगवेगळ्या जे काही चर्चा सध्या चालू होत्या. तर त्या संदर्भात आपण आधीही सांगितले होतं की जर converted राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड तर ह्या ठिकाणी बघा दोघंही एकत्र ह्या ठिकाणी बघा लागणार आहे. तर अशा संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट भेटते. तर ह्याच्यामध्ये कन्व्हर्टेड राऊंडमध्ये जवळपास जे सध्या मेरिट जी सध्या अकरा हजार पंच्याऐंशी जे उमेदवार आहे तर त्या अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामध्ये ज्या ठिकाणी मेरिट सध्या त्या त्या प्रवर्गाची त्या त्या विषयाची ज्या ठिकाणी क क म्हणजे कट झाली असेल, कट ऑफ झाली असेल, तर त्या ठिकाणावरनं जवळपास दोन ते तीन मार्काचं बघा ह्या ठिकाणी सध्या कन्व्हर्टेडमध्ये त्यांना संबंधित जे काही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये एक दोन मार्कांनी हुकलेले उमेदवार आहेत तर त्यांना त्या ठिकाणी चान्स मिळणार आहे. आणि त्यानंतर उर्वरित जे काही कन्व्हर्टेड राऊंडची जी काही कट ऑफ असेल तर त्या कट ऑफनंतर ह्या ठिकाणी पुढील जे काही सध्या विथ इंटरव्ह्यूची ह्या ठिकाणी बघा राऊंडचं त्या ठिकाणी कट ऑफ हा त्या ठिकाणी सुरुवात होईल. म्हणजे ह्या ठिकाणी जवळपास converted राऊंड आणि विथ इंटरव्ह्यूचा राऊंड हा सध्या एकत्र हा होणार आहे. आणि जवळपास आपल्याला माहिती आहे का येत्या दहा जूनला जे महत्त्वाचं या ठिकाणी येत्या दहा जूनला महत्त्वाची पावसाळी जे काही अधिवेशन आहे तर पावसाळी अधिवेशनाला सुरुवात ही होत आहे. तर त्या दरम्यान बघा आपलं जे काही शि शिक्षण मंत्री जे होते माननीय केसरकर साहेबांनी जे हिवाळी अधिवेशन सध्या झालेलं होतं, हिवाळी अधिवेशनामध्ये ज्या शिक्षक भरती संदर्भात रोडमॅप सध्या जो सादर केला होता तर रोडमॅपमध्ये जवळपास बघा तीस हजार शिक्षक भरती सध्या करतो अशा संदर्भात रोडमॅप सध्या बघा सादर करला केलेला होता. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की तो रोडमॅप कुठपर्यंत बघा सध्या फॉलो झाला आहे ते आपल्याला सर्वांना बघा माहितीच आहे. कारण आता येणारं जे काही पावसाळी अधिवेशन आहे जवळपास ते दहा जूनपर्यंत या ठिकाणी बघा सुरुवात होणार आहे. आणि हे होऊन त्यानंतर बघा पुढील जे काही विधानसभा निवडणूक सध्या बघा येऊ इच्छिते आणि त्या संदर्भात सध्या ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये जे सध्या बघा शिक्षक भरती संदर्भात या ठिकाणी विरोधी पक्ष असेल किंवा इतर जे काही पक्ष असेल तर ते ने नक्की या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात प्रश्न हे उपस्थित करू शकतात. तर सध्या जी काही कालची महत्त्वाची सध्या बैठक झाली होती ती बघा संध्याकाळपर्यंत सध्या झालेली होती. तर त्याच्यामध्ये जवळपास आयुक्त महोदय होते आपले माननीय, त्यानंतर जे काही शिक्षण विभागातले संबंधित जे काही अधिकारी असेल, त्यानंतर बघा मंत्रालयीन अधिकारी असेल, माननीय मंत्री महोदय असेल, तर असे या ठिकाणी बघा सध्या उपस्थित होते. तर ह्या दरम्यान एक अशी सध्या चर्चा करण्यात आली, एक सध्या निर्णय घेण्यात आला एक जे काही दहा जूनपर्यंत या ठिकाणी ज्या प्रोसेस आहे मग त्याच्यामध्ये दहा जूनपर्यंत जवळपास जे सध्या अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारामध्ये ज्या लिस्टमध्ये सध्या बघा सिलेक्ट झाले आहे, तर अशा संपूर्ण जे काही झेडपी असेल, नगर परि नगरपालिका असेल किंवा मग महानगरपालिका.